नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण अनिलशेठ वैरागर यांच्या गोठ्यावरती आलो आहेत आणि तुम्ही संपूर्ण गोठा पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे एच एफ कालवडीने भरलेला आहे. नमस्कार दादा,
हो नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर किती कारवडी आहेत सध्या आपल्याकडं?
आज आपल्या गोट्यावरती आपल्या फार्मवरती जवळपास पंचवीस कारवडी होत्या.
हां,
पंचवीस कारवडींपैकी जवळपास एक चौदा ते पंधरा कारवडी विकल्या आणि एक अकरा बारा कारवडी शिल्लक आहे.
अकरा बारा कारवडी शिल्लक आहेत.
हां,
तर कारवडी आपल्याकडे जे असतं माल ते एक नंबर क्वालिटीचा असतोय.
माल एकच नंबर.
लोणी बाजार असू द्या, घोडेगाव बाजार असू द्या, क्वालिटीला कुठेही तोड देत नाही आपण.
हो, कुठंच नाही, बरोबर, शंभर टक्के.
हां, तर आज आपल्याकडे ज्या कारवडी आहेत त्या खास शेतकऱ्यांसाठी ऑफर रेटमध्ये आहेत.
हां, ऑफर रेटमध्ये आता दादा ह्या कारवडी पहा, एकदम सुपर क्वालिटीमधल्या एकच नंबर टॉप रेटच्या ह्या आदत व दोन दात कारवडी आहे.
हां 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 हां
आता ह्या चार कारवडी, एक दोन, एक तीन आणि एक चार, ह्या अशा टॉपच्या चार वाघिणी.
हां हां चार वाघिणी आज आहेत तिथं. बघू शकता मित्रांनो, कारवडी एक नंबर क्वालिटीच्या. आणि तुम्ही जर बघितलं तर सगळ्या ह्या राहुरी विद्यापीठातील आपले तपासून आहेत का?
ह्या ह्या चार वाघिणी या तपासून आहे सर. हा, या चारही कारवडी एक दोन तीन चार, या चार कारवडी, याच्यात दोन कारवडी आदत आहेत, दोन कारवडी दोन दोन दात आहेत. या चार चार महिन्याच्या तपासून आहेत, चार चार महिन्याचे प्रेग्नेंट चेक करून दिले
चार चार महिन्याच्या. मित्रांनो ह्या गॅरंटेड कार्ड कारवडी आहेत आणि आपल्या बाजार कमिटीचे जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडून तुम्हाला हे चेक करून दिल्या जातील. कारवडी तुम्ही एकदा व्हिडिओच्या माध्यमातून पहा, असा माल तुम्हाला परत भेटणे नाही. आणि हा संपूर्ण माल आपल्या फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहे. तर ह्या कारवडी जर बघितल्या तर चार चार महिन्याच्या गाभण आहेत, प्युअर एच एफ मधल्या आणि राहुरी विद्यापीठचे ब्रीड आहे.
प्युअर याच्या राहुरी राहुरी विद्यापीठच्या ओरिजिनल विद्यापीठच्या या आपल्या लोकल भागातल्या कारवडी.
तर शेतकऱ्यांसाठी एक ऑफर रेंज सांगायची झाली तर काय होऊ शकते दादा?
आता ह्या एकदम कारवडी टॉप आहेत आणि ह्याच जर कारवडींची आता आम्ही डायरेक्टली शेतकरी आपल्या गोठ्यावर आले तर आम्ही पन्नास हजार रुपयाच्या रेंजने ह्या कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना देणार.
हां हां देणार. तर अनिल भाऊ, या कारवडीची काय बोली राहील नेमकं, कशा कशा प्रकारे शेत?
आता यांची बोली अशी राहील साहेब, ह्या कारवडी एक तीन चार पाच महिन्यापर्यंत आमच्याकडे प्रेग्नेंट राहतात.
हां
आता ह्या चार ह्या ज्या दिसतात ना आपल्या व्हिडिओमध्ये, या चारही कारवडी चार चार महिन्याच्या तपासून आहेत.
हां हो
चार चार महिन्याच्या तपासून कारवडी सडा पारून द्या, सगळ्या गोष्टीत गर्भ बिर्भ तुम्हाला सर थोडशा मोरक्यांना दाव्यांना येडवणी करतात, तर सगळ्या कारवडींचे तुम्हाला गर्भ वगैरे चेक करून दिल्या जातील.
हां हां
आणि राहिली गोष्ट कुठल्याही प्रकारचा बादबट्टा असला तर आपल्या शेतकरी मित्रांनी आपल्या गोठ्यावरती घेऊन येणे, त्यांना एकतर कारवडी चेंज करून देऊ किंवा त्यांची पेमेंट मागे देऊन टाकू.
हां मित्रांनो, एवढा गॅरंटेड व्यवहार आपल्या बाजारात कुठेच केला जाणार नाही. ते फक्त खास आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत आपल्या अनिलशेठ वैरागर यांनी आपल्यासाठी ऑफर दिलेली आहे. आणि तुम्ही जर कारवडी बघायचं झालं तर एकंदरीत तुम्ही मार्केट रेंजची, आता ती बाजारात गेल्यानंतर भाव कमी हो जादा हो, पण गोठ्यावरती आपला काय रेंज असणार आहे हिशोबाने?
आता ह्याच कारवडी आम्ही मार्केटमध्ये जर ह्या कारवडी असत्या तर यांच्या सांगायला पासष्ट सांगितले असते, साठ सांगितले असते, किंवा मग कोणी इतरांच्या थ्रूने आले असते तर आम्ही जोडीचे दीड लाख पण सांगितले असते, एक चाळीस दीड लाख अशी किमती सांगतो.
हां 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 हां
पण डायरेक्टली शेतकरी आपल्या गोठ्यावर आल्यावर पन्नास हजार रुपये प्रतिनागाने ह्या कारवडी आपण देऊ.
आणि त्यातले त्यात काही दुसऱ्या पण कारवडी आपल्याकडे गाभण असतात.
हां हां
तर मग कमीत कमी गाभण कारवड आमच्याकडे चाळीस हजार रुपयापासून पन्नास पंचावन्न पर्यंत कारवड असते साहेब.
अवेलेबल असते.
हा,
तर आता ह्या खरेदी करायसाठी किती दिवसात आलं पाहिजे, किती दिवसापर्यंत राहतील, काही गॅरंटी?
आता ह्या कारवडी आज समजा शनिवार, आज शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार हे तीन ते चार दिवस आपल्या गोठ्यामध्ये आपल्या फार्ममध्ये माल असतो.
हां या दोन तीन हां
आणि इतर दिवशी बुधवारी लोणी मार्केटमध्ये असतो, गुरुवारी आपल्या गोठ्यामध्ये असतो, शुक्रवारी म्हणजे बुधवार आणि शुक्रवार हे दोन दिवस मार्केटमध्ये असतो आणि इतर दिवशी आपल्या गोठ्यामध्ये असतो.
मार्केटमध्ये असतं. आता हे झाल्या गाभण. आपल्याकडं म्हणजे ताज्या हिटवर येणाऱ्या कारवड्या आहेत का?
ताजे हिटवर येणार पण या लगेच हिटवर पिशवी चेक करून तुम्हाला दिल्या जातील. ह्या कारवडी आदत आहेत, दात वगैरे काही केलेले नाही.
आदत कारवडी मित्रांनो बघू शकता, एकदम टॉप एच एफ मध्ये आपल्या राहुरी विद्यापीठची कारवडी आणि ही कारवडी एक नंबर क्वालिटीची आहे. तर अशा किती कारवडी आहेत आपल्याकडे टोटल आहे?
अशा कारवडी आता हे साहेब जवळपास सहा कारवडी लगेच हिटवरल्यात आणि सगळे आदत आहेत, दात वगैरे लावले नाही.
लगेच हिटवर सगळं.
हे काय
मित्रांनो जे तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसतो त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदीसाठी येऊ शकता. तुम्हाला लोकेशन वगैरे पाठवलं जाईल आपल्या गोठ्याचं आणि डायरेक्ट गोठ्यावरती यायच्या मध्यस्थी कोणालाही कॉन्टॅक्ट केला नाही तरी जमन. आणि कारवडी जर बघायचं झालं तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून क्वालिटी बघा.
साहेब कारवड क्वालिटी पहा आणि कारवडीचे तुम्हाला दात दाखवतो लाईव्ह आपल्या शेतकरी मित्रांनो. हे आदत पिल्ल आहेत, यांनी काही दात वगैरे काही केलेलं नाही.
हे बघू शकता मित्रांनो, आदत वासरू आहे, दात वगैरे काय लावलेलं नाही, एक नंबर क्वालिटीचं. आणि एच एफ कारवडीचं विश्वसनीय फार्म म्हणजे आपला अनिल शेठ वैरागर यांचा फार्म आहे.
एकदम एबीएस मधलं आहे,
एबीएस मधली कारवडी
एकदम टॉपचं आहे. कोटा कंडिशन पहा, आपल्या रानचं आहे, हे काय बाहेरचं पंजाब बँगलोरचं नाही.
आपण ही गोठ्यावर जाऊनच खरेदी केली.
हो, प्रत्येक आपल्या राहुरी तालुक्यामध्ये आपल्या राहुरी तालुक्यामध्ये जेवढे खेडे असतील तर त्या सगळ्या खेड्यामधले आम्ही घरगुती गोठ्यावर जाऊन आपल्या शेतकरी मित्रांच्या कारवडी खरेदी करतो.
हा हा बरं, आता हे झालं. जास्तीत जास्त डिमांड काय असते ओपन गोठ्यासाठी? तर याच्यातल्या काही कारवडी ओपन गोठ्यासाठी येतात का आपल्या तिथून?
हो हो, शंभर टक्के येतात ना.
हा, ह्या कारवडी ओपन गोठ्यामध्ये सोडल्यावर काय अडचण नाही त्यांना?
नाही नाही, काहीच अडचण नाही. तुम्ही आता काही आम्ही घेतानाच काही कारवडी ओपन गोट्यातल्या मुक्त गोट्यामधल्याच राहतात.
ओपन गोठ्या
त्या ज्या कारवडी दाव्याला थोडीशा एडवणी करतात ना, त्या कारवडी मुक्त गोट्यामधल्या असतात.
हां हां मुक्त गोठ्यातल्या असं बघू शकतो मित्रांनो. अजूनही त्यांच्याकडे माल शिल्लक आहे.
ते पण दा हो, तर हिचे पण दात दाखवा आपल्या शेतकरी मित्रांनो.
मित्रांनो, ही प्युअर एबीएस डेन्मार्क मधली कारवड आहे, तुम्ही बघू शकता.
हो, डेन्मार्क
तुम्ही दात पहा. आता हे फक्त सांगून नाहीत, आपण दाखवून काम पारदर पारदर्शी काम करतोय.
दाखवून हा लाईव्ह एकदम प्रत्यक्षात आपल्या शेतकरी मित्रांनो. आणि माथ्यापासून तर शेपापर्यंत एका दोरीत असलेली वाघीण आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही या लागवडीच्या मापच्या कारवडी या बाजारात यांची रेट आपण जवळपास पंचेचाळीस चाळीस हजार रुपये रेंज सांगू एका कारवडीची, पण डायरेक्टली आपले शेतकरी आपल्या गोठ्यावर आले तीस हजार रुपये प्रतिनागाने आपण देऊन टाकू.
हां, गोठ्यावर ऑफर ठेवा शेतकऱ्यांसाठी. हा,
ऑफरच आहे, तीस हजार रुपये प्रतिनागाने ह्या टॉपच्या लागवडीच्या कारवडी देणार आपल्या शेतकऱ्यांना.
कधी आलं तर काही अडचण.
कधी या, काय अडचण नाही.
बघा मित्रांनो, अशी ऑफर आहे आपल्यासाठी. आपला बुधवार येऊपर्यंत आपल्यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून खास ऑफर आहे. तुम्हाला जर या कारवडी खरेदी करायची असतील तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. अजून एकदम क्वालिटीचा माल त्यांच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे.
एकदम सुपर क्वालिटी कारवडी, साडापारून दाखव साहेब कारवडी क्वालिटी वगैरे सगळ्या कारवडी जवळपास आपल्याकडं याच्या लागवडीच्या कारवडी तिकडून आपल्याकडं जवळपास लगेच झेटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या तीन चार पाच महिन्यांच्या गाभण, तसेच एक चार दोन महिने झेटवर येतील अशा सर्व प्रकारच्या कारवडी लहान साईजपासून तर गाभणपर्यंत आपल्याकडे कारवडी अवेलेबल असतात.
मोठ्या साईज.
आणि आपल्याकडे सरासरी किंमत वीस हजार रुपयापासून तर पस्तीस पर्यंत कारवड लागवडीच्या मापची असते. म्हणजे काही चार दोन महिन्यात लागतील, ज्या कमी साईजच्या राहतात ते वीस बावीस पंचवीस ह्या रेंजमध्ये राहतात. आणि लगेच हिटवर असलेल्या ज्या पंचवीस हजार रुपयापासून ते पस्तीस हजार रुपयापर्यंत आपल्या शेतकरी मित्रांसाठी टॉपचे एकदम गॅरंटेड वस्तू आम्ही देत असतो.
मित्रांनो, अशी ऑफर रेट आपल्या आता सध्या अनिलशेठ वैरागर यांच्या फार्मवरती चालू आहे. ह्या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या. सध्या आता रेट एकदम कमी आहेत.
हो,
येत्या काळात आता दुधाचा भाव वाढल्यानंतर रेट वाढतील. तुम्हाला खरेदीचा टाईम आहे, नक्कीच येऊन खरेदी करा. अशा ऑफरसाठी आपल्या पेजला फॉलो करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर दिलेल्या नंबरवरती कधी कॉन्टॅक्ट करायचा तुम्ही?
कधी कॉन्टॅक्ट करा, काय प्रॉब्लेम नाही. आमचे पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये.
हां,
तुम्ही पाच जणांपैकी कुठल्याही एका नंबरवरती संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य या. आणि जर कोणाच्या इतरांच्या थ्रूने आले तर ह्या किमतीत मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के आम्ही वाढ शंभर टक्के होणार. म्हणजे काय होईल याच्यात थोडंसं सौदा एक दहा पाच हजार रुपयांनी तुम्हाला टाईटच घ्यावं लागेल कोणाच्या थ्रूने आले तर.
चाल
डायरेक्टली आपल्या फार्ममध्ये या, म्हणजे डायरेक्ट आपल्या शेतकरी मित्रांना देता येतील.
चालतंय दादा. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा त्यांचा जुना गोठा आहे. काय आपल्या गोठ्याचं काम चालू आहे, तर तिथं आपल्याला कंटिन्यू माल भेटेल का?
हो साहेब, कंटिन्यू. आता आपलं आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी एकदम त्यांची राहण्याची, मुक्कामाला राहण्याची सोय वगैरे सगळा गोठा आपला चालू आहे.
हां,
घोडेगाव सोनई रोडला आपलं गोठ्याचं मोठं काम चालू आहे.
मोठं काम चालू आहे.
हो, आपल्या घोडेगावचा जो सोनई रोड आहे ना, तर गावातल्या चौकापासून तर पुढं एक दीड ते दोन किलोमीटरवर आपला डेअरी फार्मचं काम चालू आहे. तिथं कंटिन्यू बाराही महिने आपल्या शेतकरी मित्रांना बाजारात जायची सुद्धा गरज नाही. तिथं एकदम टॉप क्वालिटीच्या कारवडी तुम्हाला कंटिन्यू भेटून जातील. तुम्ही कधी या, कधी संपर्क करा, या राहा. तुम्हाला ज्या कारवडी चॉईस होतील त्या तुमच्या मनपसंतीने चॉईस करा आणि खरेदी करा, काय प्रॉब्लेम नाही.
किती कारवडी राहतील तरी तिथं अंदाजे गोट्यावर?
तिथं आपल्या गोठ्यामध्ये दर दिवशी जरी म्हणले तरी मिनिमम वीस कारवडी बघायला भेटतील.
वीस कारवडी बघायला
आणि गुरुवार गुरुवारी कमसे कम तुम्हाला पन्नास चाळीस पन्नास कारवडी बघायला भेटतील, कारण आमचा शुक्रवारचं मार्केट राहतं दादा.
बघायला भेट. हां
गुरुवारी आम्ही जो हप्ताभर आठवडाभर माल खरेदी करतो शेतकऱ्यांचा, तो आम्ही गुरुवारी म्हणजे शुक्रवारचा आमचा घोडेगावचा बाजार असतो.
हां हां
आणि मग आम्ही आठ दिवस माल खरेदी केलेला आपला लोकलचा माल आम्ही गुरुवारी सगळे दिवसभर गोळा करतो. गुरुवारी बाराच्या नंतर जरी आपल्या गोठ्यावर आले तर तुम्हाला एक तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास कारवडीपर्यंत आमच्या गोठ्यामध्ये कारवडी बघायला भेटतील.
हां
जे आपल्या शेतकरी मित्रांना खरे खरेदी करायचे असतील त्यांनी डायरेक्ट गुरुवारी जरी आले आणि तिथं आपल्या फार्मवरती येऊन मनपसंतीने तुमच्या माल खरेदी करू शकता.
चालतंय. मित्रांनो, अशी ऑफर रेट आपल्या आता सध्या अनिल शेठ वैरागर यांच्या फार्मवरती चालू आहे. ह्या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या. अं, सध्या आता रेट एकदम कमी आहेत. अं, येत्या काळात आता दुधाचा भाव वाढल्यानंतर रेट वाढतील.
हो,
तुम्हाला खरेदीचा टाईम आहे, नक्कीच येऊन खरेदी करा. अशा ऑफरसाठी आपल्या पेजला फॉलो करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अं, तर दिलेल्या नंबरवरती कधी कॉन्टॅक्ट करायचा तुम्ही?
कधी कॉन्टॅक्ट करा, काय प्रॉब्लेम नाही. आमचे पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये.
हां.
तुम्ही पाच जणांपैकी कुठल्याही एका नंबरवरती संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य या. आणि जर कोणाच्या इतरांच्या थ्रूने आले तर ह्या किमतीत मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के आम्ही वाढ शंभर टक्के होणार.